राज्याला पाणीपुरवठा करणाऱ्या मुंबई, पुणे, कोल्हापूर, नाशिक जिल्ह्यातल्या अनेक धरणातून पाण्याचा मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू असल्यानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. प्रशासनाला सहकार्य करण्याच्या सूचना दिल्या आहेत. नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर परिसरात कालपासून मुसळधार पाऊस होत असल्यानं शहराला पाणीपुरवठा करणारं गंगापूर धरण 80% भरलं आहे. गंगापूर धरणातून 12,098 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सध्या सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीला पूर आला आहे. रामकुंड आणि गोदाघाटकडच्या अनेक मंदिरांना पाण्याचा वेढा पडला असून या परिसरातले छोटे पूल पाण्याखाली गेले आहेत. अहमदनगर जिल्ह्यातल्या भंडारदरा आणि मुळा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू असल्यानं भंडारदरा धरणातून 30,775 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग प्रवरा नदीत करण्यात आला आहे. कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. मात्र सांगलीतल्या कर्नाळा रोडवरच्या घरांमध्ये अजूनही पुराचं पाणी आहे. पूरग्रस्त भागात लष्कराकडून मदतकार्य सुरू आहे. नागरिकांना धान्य, भाज्या यासारख्या वस्तूंचं वाटप करण्यात आलं आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणारं भातसा धरण पूर्ण क्षमतेनं भरलं असून धरणाचे 3 दरवाजे उघडण्यात आले आहेत. ठाणे जिल्ह्यातल्या मोडकसागर आणि तानसा धरणातला विसर्ग वाढवण्यात आला आहे. मध्य वैतरणामधून 9,182 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पावसानं काही विश्रांती घेतली आहे. मात्र जिल्ह्यातले 71 बंधारे अद्यापही पाण्याखाली आहेत. राधानगरी धरणातून 6,870 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. पालघर जिल्ह्यात वैतरणा, पिंजाळ नद्यांनी इशारा पातळी ओलांडली आहे.